चला आज मस्तपैकी बनवूया कारल्याची रेसिपी. कडू न लागणारे कारले. बघा मी कशा पद्धतीने कारले बनवते, अजिबात कडू लागत नाही. तर अशा प्रकारे मी 2-3 व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहे. असं बारीक लांब लांब काप करून सुद्धा मी कारले बनवल्याचे व्हिडिओ टाकले, छोटे छोटे तुकडे करून तो पण व्हिडिओ टाकले आणि पूर्ण अख्खे बनवले ना तो पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. भरले कारले केले ना तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. तर आता चला म्हटलं मी असे चकल्यांचे कारले बनवते, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवू मी कशा पद्धतीने बनवते. तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, असं अजिबात कडू लागत नाही. हे सर्व कारले मी आता असे मस्तपैकी कापून घेतलेले आहे. तर चला आता मस्तपैकी मी एक बाउल घेते. एका बाउलमध्ये मी सर्व काही कारले इथं आपल्याला टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं मीठ लावून घ्यायचे, कारण की ना मीठ लावल्याने कारलांच्या कडूपणा निघून जातो आणि कारले खूप छान मस्त वेगळीच टेस्ट येते त्यांची. त्यासाठी मी आता इथं मीठ लावून कारले ठेवून दिलेले. 15 मिनटं आपल्याला इथं हे कारले मुरायला ठेवायचे. मी आता ही घाण लगेचच्या लगेच भरून घेते, कारण की किचन ओट्यावर मग खूपच घाण साचून जाते. त्यासाठी मी ना लगेचच्या लगेच भरून घेते. तर मी आता इथे गॅस पेटवून कढई ठेवली आहे. कढईमध्ये ना मी अर्धी वाटी तेल टाकलेले आहे आणि हे कांदे आहे ना ते सुद्धा मी अशा प्रकारे चकल्याच करून घेतलेले आहे त्या कांद्यांचे. तर खूपच छान मस्त हे कांदे जसे जसे शिजताना तसे तसे कारल्यांमध्ये चव उतरते आणि खूप छान मस्त कारले आपले टेस्टी बनतात. बाहेर तर खूपच पाऊस चालू आहे, बघा तुम्ही, पाऊस म्हणजे उघडायचं नावच घेत नाहीये. कपडे पण सुकत नाही. मी तर घरामध्ये स्टँडवरच टाकते कपडे. आज काय मी कपडे धुतले नाही, कारण की थोडेच कपडे होते, सुक्केच काढून ठेवलेले आहे मी. तर बघा मी सर्व काही कांदे असे टाकून दिलेले आहे आणि मस्तपैकी आता असेच त्यांना मस्त फ्राय होऊ द्यायचे. त्यानंतर मी थोडासा कढीपत्ता टाकला आणि जेव्हा मी कारले टाकले ना तेव्हाच नेमका माझा मोबाईल तर तसंच मी गॅस बंद केला, मोबाईल चार्जिंगला लावला आणि परत तुम्हाला मग हा व्हिडिओ मी दाखवते. तर बघा मस्त कांदे पण आपले मस्त करपले गेले. आता कारले सुद्धा मस्त करपू द्यायचे आणि मी असं आहे ना परतवून आता इथं 5 मिनिटासाठी मी आता इथं झाकण ठेवणार आहे. आता मी झाकण काढून बघणार आहे. बघा आपले कारले खूप मस्त शिजून गेलेले. यांना आहे ना मस्तपैकी असे कडक करायचे, म्हणजे खूप छान लागतात हे भाकरीसोबत खायचे, इतके छान लागतात ना. तुम्ही आहे ना मुलांना शाळेमध्ये सुद्धा देऊ शकता, तर ते मुलं सांगतील की मम्मी आम्हाला कारलंच देत जा रोज. अशा प्रकारे हे कारले खूप मस्त लागतात. तर दुसरे पोरंसुद्धा तुमच्या पोरांकडून मागून मागून खातील, एवढे मस्त लागतात हे कारले. खरंच सांगते मी, खूप भन्नाट रेसिपी ही. तर चला आता मी परतून घेतला आणि मस्तपैकी इथं कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा.
तर बघा, मी परत झाकण ठेवलं होतं, परत झाकण काढलं. आपल्याला आता इथं थोडी शेंगदाण्याची कूट जाडसर कुटलेली आहे मी, ती कूट आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना चटणी टाकायची आहे. खूपच मस्त. आता मी चटणी टाकली, थोडीशी हळद. हळद आपल्याला जास्त नाही टाकायची, फक्त थोडीशी टाकायची आहे. मसाल्याचा डब्बा घासायला काढलेला आहे ना मी, त्यासाठी वाट्यांमधूनच टाकते मी. आणि थोडासा मसाला टाकायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याची कूट आणि मसाला मिक्स झाल्यावर इतके भारी लागता ना हे कारले. तर चला आता मस्तपैकी परतून घेऊया. तेल काय जास्त टाकलेलं नाही मी, थोडंच तेल टाकलेलं आहे, कारण शेंगदाण्याचे कूट आपण टाकतो ना त्याचंसुद्धा तेल सुटतं. तर चला मी आता मस्तपैकी हे परतून दिलं आहे. गाड्या पण रोडावर वाहत आहे सगळे. तर चला, आमच्याकडे कानबाई मातेचा मोठा उत्सव आहे. यावर्षी आमच्याकडे रोड नाही आहेत. तर चला, कारले आपले खूपच छान आणि खूपच मस्त झालेले आहेत. तर मी पुन्हा झाकते आणि पुन्हा उघडते. बघा, खूप मस्त कडक झालेले आहे आपले कारले आणि खूप टेस्टी पण, खायला तर इतके छान ना. तर चला मी आता आहे ना भाकरीसोबत सर्व करणार आहे. तर आता हे कारले आपले झालेले आहे. चला आता सर्व करूया.